ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, माणूस त्याच्या गरजा पूर्ण करून घेण्यासाठी किंवा त्यांच्या इच्छा पूर्ण व्हावं या उद्देशाने देवाचं पूजा करू लागलाय. काहीतरी पाहिजे म्हणून देवाचं पूजा करू लागलाय. ते पण कसं? दगड, लाकूड, माती आणि धातूंने बनविलेल्या मूर्तीचं पूजा करू लागलाय. पण तेच जे मूर्तीचं पूजा करू लागलंय तेच माणूस इकडे काय करताय? प्राणी, पक्षी, कीटक, वनस्पती आणि मानवांना किंवा माणसांना द्वेष करताय. बघा किती विचित्र आहे. एकीकडे निर्जीव मूर्तींचे पूजा करतो आणि दुसरीकडे सजीवांचं द्वेष करतो. मला ह्यांना विचारायचं आहे, देव फक्त निर्जीवामध्येच आहे का, सजीवामध्ये नाही? समजून घ्या भावांनो, निर्जीव हे सुद्धा देवाचा एक भाग आहे, सजीव सुद्धा हे देवाचंच एक भाग आहे. जे लोक मूर्तीपूजा करून सजीवांचं द्वेष करतात त्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही केलेलं काम कसं आहे म्हणजे एका बाळाला, म्हणजे एका लहान मुलाला एका कपाळावर चुंबन देऊन दुसऱ्या कपाळावर मारल्यासारखं आहे. जर तुम्ही तसं केला तर बाळ काय स्वीकारेल? चुंबन स्वीकारेल का मारलेले थप्पड स्वीकारेल? माहिती आहे तुम्हाला, त्या चुंबनाचं काहीही परिणाम होणार नाही. तुम्ही मारलेल्या थप्पडाचं तो स्वीकार करेल मुलगा. अगदी तसंच आहे भावांनो, निर्जीवामध्ये सुद्धा देव आहे, सजीवामध्ये सुद्धा देव आहे. निर्जीव एक कपाळ आहे, सजीव एक कपाळ आहे भगवंताचा. एकीकडे तुम्ही निर्जीवाचं पूजा करून सजीवींचं द्वेष केला तर तसंच होतंय ते. म्हणजे भगवंत तुमच्या पूजेला कधीही स्वीकारणार नाही, मूर्ती पूजेला. म्हणून सांगतो, सजीवांचं पूजा करायला लागा, म्हणजे गौरव करा, देव बघा सजीवामध्ये सुद्धा. हेच माझं सांगणं आहे. धन्यवाद.